कांजूर क्रिकेट क्लबच्या. आणि नक्कीच आपण ऑफिसमध्ये आणि शुभ दीपावली सगळ्यांना द्या अगोदर देण्या अगोदर दुसरी टुर्नामेंट नक्कीच आपण पाहतो. 8 महिने पावसाळ्याचे दिवस गेले, प्रत्येकानं आऊट चाहूल लागली आहे की कधी एकदा ग्राउंडला जातो आणि कधी एकदा मॅचेस खेळतोय. अगोदरच्या मागच्या संडेला आपण एक टुर्नामेंट पाहिली, त्या कांजूरमधील स्थानिक 8 टीममध्ये या ठिकाणी संपन्न झाली. पण ती 8 टीम्स होताना आपण नक्कीच फ्रेंड्स ग्रुप चषक 2025 आता 26 ऑक्टोबर रोजी अंडरआर्म बॉक्स क्रिकेटचा 1 2 का 4 फॉर्मॅटच्या 8 टीममध्ये आपण नक्कीच संपन्न करणार आहोत. या टुर्नामेंटसाठी प्रथम पारितोषिक नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल 5,000 आणि द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक 5,000 आणि प्रत्येक क्रमांकाचं पारितोषिक आहे ते 7,000. आणि नक्कीच मॅचच्या प्रत्येक फीची आपण 2,000 रुपये फी घेतोय आणि स्थानिक 8 संघांना या ठिकाणी प्राधान्य मिळावं प्रत्येक या टुर्नामेंटसाठी नक्कीच नियम अटी आपण या ठिकाणी पाहतोय. प्रत्येक संघामध्ये 9 खेळाडू असतील, 4 षटकं आणि 4 गोलंदाज प्रामुख्याने वापरायचे आहेत. प्रत्येक संघाने दिलेला वेळ हा नक्कीच पाळायचा आहे, कारण त्या दिवशी दिवाळीच्या दिवसामध्ये आपण ही टुर्नामेंट आहे. 26 तारखेला प्रत्येकाने दिलेला वेळ पाळून त्या टायमिंगला आपण ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. स्पर्धेच्या नियमामध्ये फेरबदल करण्याचा निर्णय नक्कीच आयोजकांकडे असेल. प्रवेश फी पूर्ण दिल्याशिवाय आपण कुठलीही टीम कन्फर्म पकडली जाणार नाही आहे. आणि 1-2 का फॉर्मॅट असं हे जे फॉर्मॅट असणार आहे त्यासाठी आपण ज्या ज्या 8 संघ या ठिकाणी आपण नक्कीच या स्पर्धेसाठी फ्रेंड्स ग्रुप चषक 2026 नक्कीच 26 तारखेला ही संपन्न होणार आहे. त्या टुर्नामेंटच्या माध्यमातून या ठिकाणी आपण नक्कीच पाहतोय 8 संघ. पहिला संघ आहे बालवीर, दुसरा संघ आहे अनुप 9, तिसरा संघ आहे बाल गोपाळ मित्र मंडळ ज्युनियर, चौथा संघ आहे मल्हार 9 आणि पाचवा संघ Prashant 9 BGMM and senior teams असा एकत्र हा संघ बांधला जाईल. त्यानंतर B1 jolly friend, jolly friend म्हणजे जुनं नाव या ठिकाणी आपण पाहिलं गेलं आहे. सातवी टीमचं नाव आपण या ठिकाणी जाहीर नक्कीच करतोय. आणि मागच्या वर्षीचा मागच्याच संडेचा उपविजेता ठरलेला संघ म्हणजेच RCC Ramnagar हा स्पर्धेमध्ये या ठिकाणी समाविष्ट होत आहे. या ठिकाणी 8 चिठ्ठ्या आपण बनवल्या आहेत. या 8 चिठ्ठ्यांसाठी या ठिकाणी लॉट आपण नक्कीच या ठिकाणी पाडतोय आणि ज्या ज्या चिठ्ठ्या जशा येतील त्यांना दिलेला वेळ त्या त्या ठिकाणी आपण पाळायचा आहे. प्रथमतः पहिले 2 संघ संतोषजी वालालकर, मुंबई पोर्टच नाही पण नक्कीच रेल्वेमध्ये प्रामुख्याने ज्यांची तिकीट
गांधी गांधी चिठ्ठ्या उचल ना.
नाही असू दे ना, तिकीट ज्यांची कन्फर्म होत नाही असे आमचे रेल्वेमध्ये काम करणारे आमचे व्यावसायिक आणि आकर्षक व्यक्तिमत्व आणि ज्यांच्या ज्यांच्या तिकीट्स कन्फर्म करण्याचं कार्य आणि सतोचित हास्यवल्ली म्हणून ज्यांचं नामांकन केलं जातं असे
दोन दोन घे.
मल्हार नाही.
संतोष वालालकर.
मल्हार नाही.
पहिला संघ आहे मल्हार नाईक, Malhar 9 versus
Jolly friends.
Jolly friend. पहिली मॅच असणार आहे मल्हार 9 विरुद्ध जॉली फ्रेंड्स. पुन्हा एकदा चिठ्ठ्या मिसळल्या जातील आणि दुसऱ्या दोन चिठ्ठ्या उडवण्यासाठी नक्कीच एक आकर्षक व्यक्तिमत्व म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते आणि त्यांच्या माध्यमातून नक्कीच राष्ट्रवादी पक्ष ज्या ज्या वेळेस संपन्न झाला, दादा पिसाळ यांच्या माध्यमातून आपण ज्यांना पाहिलंय असं आकर्षक व्यक्तिमत्व प्रमोदजी काटकर यांच्या हस्ते दोन चिठ्ठ्या नक्कीच काढल्या जातील.
Sorry,
दाखवलं दाखवलं. काढू नको, त्याच्यात
BGMM senior,
Balgopal मित्र मंडळ senior विरुद्ध
BJMM senior,
RCC Ramnagar,
RCC,
RCC Ramnagar. वरच्या लॉटच्या 4 team आपण या ठिकाणी पाहतोय.
RCC Ramnagar,
पुढच्या 4 चिठ्ठ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील आणि त्या 2 चिठ्ठ्या पाडण्यासाठी आपण असं व्यक्तिमत्व पाहिलंय KM मध्ये कधी कोणाला काम अडलं तर समाजोपयोगी म्हणून ज्यांचा नामोल्लेख केला जातो असे आमचे जय ढोपगावकर यांचे बंधू म्हणजे चेतन ढोपगावकर. आणि कधी कोणाला अडचण आली तर KM हॉस्पिटलमध्ये त्यांच्याशी संपर्क साधा, नक्कीच मदतीला धावणारे आमचे चेतन ढोपगावकर यांना विनंती करतोय. पुढील 2 चिठ्ठ्या आपण काढायचे.
V1,
V1 विरुद्ध BGMM junior.
BJMM junior, junior,
म्हणजे बरं झालं दोन टीम वेगवेगळ्या BGMच्या वरच्या लॉटला आणि दुसऱ्या लॉटला आल्या आहेत, त्यामुळे आपसामध्ये त्यांची पहिली मॅच असणार नाहीये. हा संपूर्ण साधला योगायोग. आणि शेवटच्या 2 टीम
Balveer,
Balveer आणि अनुप नाईक.
Balveer विरुद्ध
अनुप नाईक
Anup 9,
Anup 9. जैनची एंट्री नाही का? जैन
ते वाचून दाखव.
ठीक आहे, Anup 9.
Anup 9. परत एकदा तो लॉट सांगा.
पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी आपण नक्कीच या ठिकाणी मॅचचा जो शेड्यूल आपण दिला आहे, पहिली मॅच नक्कीच खेळली जाईल मल्हार 9 विरुद्ध जॉली फ्रेंड्स आणि दुसरी मॅच बाळगोपाळ मित्रमंडळ सिनियर विरुद्ध RCC Ramnagar. त्यानंतर दुपारच्या लॉटमध्ये पहिली मॅच V1 विरुद्ध बाळगोपाळ मित्रमंडळ ज्युनियर आणि शेवटची मॅच नक्कीच लास्ट विजेते संघ बालवीर विरुद्ध अनुप 9. या सर्व संघांना विनंती राहील, दिलेला वेळ आपण पाळायचा आहे आणि नक्कीच तुम्हाला पुन्हा एकदा शुभ दीपावली आपण या ठिकाणी सांगतोय. आणि फ्रेंड्स ग्रुप चषक आयोजित नक्कीच 7,000 आणि 5,000 अशी आकर्षक पारितोषिकाची संकल्पना पार करण्यासाठी आमच्याकडे या ठिकाणी आपण सर्वांसोबत बघतोय अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे ज्यांची दाढी सदाबहार असते असे फेम दाढीमधले असलेले आमचे अजित राणे, केसीसी संघाचे कर्णधार. वय जरी वाढलं तरी क्रिकेट क्रिकेट आणि क्रिकेट असं जगत राहणारे. त्यानंतर शाहिद कपूर सारखा चेहरा असणारे आमचे सुबोधजी हडकर, त्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक स्वागत. आणि ज्यांचं नाव या ठिकाणी निमुरलं जातं, छोटा पॅकेट बडा धमाका, कुठल्या फॉर्मॅट असला तरी षटकार आणि चौकार मारणारे आमचे असे मनोज सुतार या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आमचे संतोषजी वालावलकर जरी बाहेर आपण सल्लामसलत करताय तरी लाईव्ह यायचं आहे. आणि रोनाल्डोचं टी शर्ट आपण जर घातलं, कॅमेरा फिरव त्याच्याकडे, आणि रोनाल्डोचं टी शर्ट आहे 7 नंबरचं. आणि प्रमुख प्रायोजक त्यावेळेस आपल्याला जेवणाची आणि पाण्याची सोय प्रायोजक म्हणून लाभलेत असे आमचे संतोषजी वालावलकर यांचं अभिनंदन. या ठिकाणी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकदम तोंडाला बसलंय ना.